एक दिवस एका अशीच व्यक्ती होती, त्या व्यक्तीने मला नाही का शिवीगाळ केली, मी ती ऐकली, पण त्यावेळेस माझा स्वभाव एकदम भित्र होता आणि माझे वडील या क्षेत्रामध्ये आणि चांगले म्हणजे हे होते, तर एक 6 इयर्स झाले त्यांना पण पॅरलाइज झाले, ते घरीच होते.
हं. हं. हं, हं, हं.
आणि रिसेंटली त्याच नंतर माझं एक 8-15 दिवस आधीच सत्कार झाला होता पोलीस स्टेशनमध्ये.
अच्छा.
आपल्या लोणावळ्यातले जे मेन साहेब होते त्यांनी माझा सत्कार वगैरे केलं होतं. तर मी तिथं गेले आणि बोलले, साहेब मला तुम्ही वाघीण, हा वाघीण बोलले, लोणावळ्याची वाघीण, पण मी काय वाघीण नाही, मला वाघ काही जगून देत नाही.
हं. हां. <chuckles> मॅडम स्वागत आहे तुमचं सर्वांच्या वतीने.
नमस्कार, एकदम मस्त.
कशा आहात? आता ऑटो चालवताय तुम्ही, या सगळ्या प्रश्नावरती हळूहळू येणारच आहे मी. पण पहिला प्रश्न हाच आहे की बाबा ही मजबुरी का जबाबदारी आहे? काय म्हणू आपण, आवड आहे त्याला?
आवड पण आहे आणि मजबुरी पण आहे करायसाठी.
काय मजबुरी सांगाल?
मजबुरी मीन्स मला लग्न झाले माझं एक 10 वर्ष होऊन गेले लग्न.
अच्छा, मॅरिड आहात तुम्ही?
हो, मॅरिड आहे.
ओके.
आणि मला आता एक 9 इयर्सची मुलगी आहे माझी.
हं, हं.
तर मिस्टर लग्नाच्या आधी सुधरल ह्या कारणाने लग्न झालं होतं. लग्नानंतर खूप ड्रिंक बिंक करत होतं, नंतर सुधरल सुधरल म्हणून एक चान्स द्या म्हणून मुलगी झाली.
हं. हं.
नंतर तो काही सुधरत नव्हता, मग मी माझ्या वडिलांकडं अजूनपर्यंत आहे. मग 9 इयर्स झाले मी वडिलांकडंच आहे.
ओके.
तेव्हापासून मी या क्षेत्रात घुसले.
ओके. आता तुम्ही तशी परिस्थिती म्हणल्यावर नोकरी वगैरे पण निवडू शकला असाल, तुम्ही ऑटोच का चालवावा?
ॲक्च्युली कसं आहे, माझे वडील पहिले रिक्षा ड्रायव्हरच होते आणि मला लहानपणापासून आवड अशी होती की मला गाड्या हा प्रकार खूप आवडायचा.
हं. अच्छा.
पण कमी एजमध्ये लवकर लग्न झालं, वडिलांनी नाही का 4 मुली 1 मुलगा, त्याच्यामुळं 5-5 मुलांचं भार एकट्या माणसावर नव्हतं त्यांना हे होत, म्हणून त्यांनी विचार केला की पहिले 2 मुलींचं लग्न, आमच्या 2 बहिणींची एका मांडवात लग्न झाली होती.
हं. हं. हं.
मग मी माझे जे स्वप्न होते, 12वी मी पास होते त्यावेळेस, पण कसं आलं लग्न वडिलांनी बोलले करायचं, ते बोलल तसं आपण केलं म्हणजे.
होय. हं. हं.
मग त्यावेळेस अशी मनामध्ये इच्छा तर होती पोलीस भरायचं, पोलीस बनायची इच्छा होती, पोलीस भरतीला पण उतरली होती.
येस.
पण ते कसं आलं त्यावेळेस माझी जी इच्छाशक्ती जी होती ते डिप्रेशन, टेन्शन बिन्शन ह्या कारणामुळं माझं ते तिथं फेल झाले म्हणजे ते थोड्या ह्याच्यात.
हं. हं. हं.
मग नंतर काय करायचं काय करायचं, मला ॲक्च्युली मुलगी होती माझी तेव्हा 8-9 महिन्याची, मी जॉबला पण जात होते.
बरोबर, बरोबर.
पण लोणावळ्यामध्ये कसं टुरिस्ट क्षेत्र आहे, टुरिस्ट प्लेस आहे, त्याच्यामुळे इथं जॉबमध्ये 4, 5, 6 जास्तीत जास्त इतकाच पेमेंट मिळतो.
हं, हं, हं. हो, अगदीच, अगदीच. हं. हं, हं.
तर मी विचार केला नाही, लहानपणापासून वडिलांमुळं मी रिक्षा शिकलेली होती आणि स्टार्टिंग माझी पहिली मला 4 व्हीलर पण येत होती.
बरोबर. अगदीच, अगदीच.
तर मी पहिली टुरिस्ट क्षेत्रामध्ये आर्टिका गाडी होती आपली, तर त्या ह्याच्यामध्ये पहिली स्टार्ट केलं मी, म्हणजे डायरेक्ट रिक्षा नाही घेतली, पहिली मी ते शिकली ड्रायव्हिंगच्या ह्याच्यामध्ये जाऊन पहिलं 4 व्हीलरवर आपलं स्टार्ट केलं की साईट सीन लोणावळा खंडाळा पॉईंट फिरवायचे, इथून माझी सुरुवात होती.
हं, हं, हं. बरं. ओके, ओके. अच्छा. अच्छा. हं, हं, हं.
मग पूर्ण इथं लोणावळ्यामध्ये, लोणावळा पूर्ण मावळामध्येच म्हणजे फर्स्ट लेडी त्या टुरिस्ट लाईनमध्ये त्यावेळेसच तयार झाली होती मी.
अगदीच, अगदीच. क्या बात है!
नक्की. म्हणजे याच्या आधी कोणी रिक्षा चालवणार वगैरे नव्हतं इथं?
रिक्षा चालवणारं पण नव्हतं आणि टुरिस्ट क्षेत्रामध्ये फोर व्हीलर चालवणारं पण नव्हतं.
हो.
दोन्ही क्षेत्रामध्ये मीच प्रथम होते.
अरे वा. काय एज असेल बरं साधारण तुमचं ज्यावेळेस लग्न झालं वगैरे त्यावेळेस?
माझं एक 20 19-20च्या आतच झालं लग्न.
20.
हो.
अच्छा, म्हणजे त्या जबाबदारीने ह्या सगळ्या गोष्टी करायला लागल्या.
हा, जबाबदारी खूप होती म्हणून हे सगळं घ्यायला लागलं.
नक्कीच, नक्कीच.
कसं वडिलांच्या घरी असताना ते पण असतं की त्यांना ऑलरेडी दुसरे त्यांची 3 मुलं होती, म्हणजे बहीण भावंड आम्ही होतोच.
बरं आता आहे ना, आहे. हं, हं.
त्यांचं एज्युकेशन, त्यांचं लग्न हे वडिलांकडे होतं आणि त्याच्यामुळं म्हणलं आपलं आपण पायावर उभं राहिलेलं सगळ्यात बेस्ट आहे.
हं, पुढच्या सगळ्या. अगदी, अगदी, अगदीच. पण आता काय आहे की बरेचसे टुरिस्ट खूप खूप लांबून तुमच्या ऑटोमध्ये बसतात.
हो, येतात.
पण जेव्हा एक तरुण मुलगी ऑटो चालवते त्यावर काय काय प्रतिक्रिया असतात त्यांच्या?
हां, प्रतिक्रिया म्हणजे खूप छान आहे माझ्या नाही का आयुष्यामध्ये अजूनपर्यंत तशी बॅड काय हे नाही आहे.
हं.
रिक्षा म्हणजे रिक्षा पण असो किंवा टुरिस्ट क्षेत्रामध्ये सगळे आपले लोक इथली जेवढे पण आपले लोणावळ्यातले जेवढे पण माझे जितकी पण ओळख आहे ना आजपर्यंतची, माझ्याबरोबर काय असं वाईट घडण्याच्या आधी ती लोकच मला नाही का सावध करणार किंवा माझ्या आता मित्र ह्या ॲक्च्युली मला आता कसं आलं, लेडीज मैत्रिणी कमी झालेल्या आहेत आणि मित्र खूप झालेले आहेत ह्या क्षेत्रामध्ये.
हो, हो. हां. <chuckles> अगदी, अगदी, अगदी.
म्हणजे ते माझ्या वडिलांच्या वयाचे का असो किंवा कमी वयाचे पण असो, त्याच्यामुळं आणि जे बाहेरून येतात कस्टमर तर त्यांचे असे म्हणजे आजपर्यंत असं कोणी हेच केलं नाही.
हं. Yes, yes, yes. हं.
खूप खूप आनंद, म्हणजे माझा जो पण कस्टमर जातो ना तो रिटर्न कधी नाही का आलं ना की आपले फोन चालू होतात.
येस.
म्हणजे इथपर्यंत मी ह्या क्षेत्रामध्ये कमवलेलं आहे.
क्या बात है! नक्कीच, नक्कीच. बरं, याच्यामधला आणखी एक बारकाईचा प्रश्न विचारायचा राहतो, तर पुरुषही ऑटो चालवतात. मग त्यांच्या तुलनेमध्ये स्त्रियांना काय संघर्ष असतो ऑटो चालवण्यामध्ये वेगळा?
नवीन नवीन खूप म्हणजे खूप संघर्ष करायला लागला मला.
हं.
इझिली कुठली गोष्ट मिळत नसते, हे खरं आहे. मग जेव्हा मी सुरुवातीला या क्षेत्रात उतरले होते, ज्यावेळेस तुम्ही जिथं मला आत्ता पिकअप केलं रेल्वे लोणावळा रेल्वे स्टेशनच्या एरिया परिसरामध्ये, तिथंच मला एक असा एक्सपिरियन्स होता की काही माणसं अशी होती की ड्रिंक वगैरे करायचे, माझ्या अंगावर नाही का भांडणं करायला यायचे.
हं, हं, हं. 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 हो. हं, हं, हं.
नंतर मला शिव्या द्यायचा प्रयत्न केला खूप वेळा.
येस.
तर नवीन महिला होती तर ह्या क्षेत्रामध्ये, तर मला हे सगळं सहन करायला लागत होतं.
हं.
पण नंतर कसं आलं, एक दिवस एका अशीच व्यक्ती होती त्या व्यक्तीने मला नाही का शिवीगाळ केली, मी ती ऐकली.
अगदी, अगदी. हं. हं.
पण त्यावेळेस माझा स्वभाव एकदम भित्र होता आणि माझे वडील या क्षेत्रामध्ये आणि चांगले म्हणजे हे होते, तर एक 6 इयर्स झाले त्यांना पण पॅरलाइज झाले, ते तर घरीच होते.
हं, हं. येस. हो.
तर मी अशीच घरी गेले आणि माझी स्टाईल पहिल्यापासून गॉगल बिगल लावून होती, तर मी घरी गेले आणि रडत होते.
हं, हं.
म्हणजे मी त्या परिसरात नाही रडले, मी घरी जाऊन रडले आणि वडिले मला शिवे दिले, हे झालं ते झालं नाही का.
हं. येस. हं.
घरात सांगितलं की मला नाही करायचं, जाऊन दे, मी सोडून टाकते.
हं, हं, हं. अगदी.
तर माझी मम्मी आणि पप्पा डायरेक्ट बोलले, तू या क्षेत्रात उतरली ना, आम्ही कशाला आहे.
हं.
तू बिंदास त्यांना नड, बाकीचं बघू आपण काय करायचं ते.
हो. अगदीच.
आणि रिसेंटली त्याच नंतर माझं एक 8-15 दिवस आधीच सत्कार झाला होता पोलीस स्टेशनमध्ये.
अच्छा.
आपले लोणावळ्यातले जे मेन साहेब होते त्यांनी माझा सत्कार वगैरे केलं होतं. तर मी तिथं गेले आणि बोलले, साहेब मला तुम्ही वाघीण, हा वाघीण बोलले, लोणावळ्याची वाघीण, पण मी काय वाघीण नाही, मला वाघ काही जगून देत नाही.
हं. हां. <laughs>
तर मग साहेब पण बोलले जो असेल त्याला आपण बोलून घेऊ आणि क्लिअर करू.
अच्छा.
तर पोलीस स्टेशनला आले, जी व्यक्ती होती त्याला सांगितलं की तू असं केलं तर तुला काय करायचं ते आमच्या हातात आहे.
हं.
तो बोलला ताई आहे माझी बहीण आहे, मी याच्या पुढं करणार नाही.
हं.
आणि त्यानंतर मग सगळे जरा कमी होत गेले त्रास द्यायचे.
अच्छा.
आणि आता मी एकदम म्हणजे त्यांच्या बरोबरीलाच आहे, असं म्हणजे काय टेन्शनच नाही.
<chuckles> अगदी, अगदी.
म्हणजे मी फेस करत राहिले. मला खूप वेळा लोकांनी त्रास दिला, लय म्हणजे खूप प्रचंड नाही का, पर माझ्या गाडीतून कस्टमर उतरवायचे दादागिरी करून, खूप म्हणजे त्रास खूप दिला.
हं. हं. हं, हं. सुरुवातीला.
सुरुवातीला 1-1.5 वर्ष ना मी हे लोकांचा त्रास सहन करत आत्तापर्यंत सेटल झालेली ते त्या क्षेत्रात.
हं. आता किती वर्ष झालं हे चालवता रिक्षा वगैरे?
आता मला 7 इयर्स कंप्लीट होईल.
7 वर्ष कंप्लीट झाले.
हां, ऑगस्टमध्ये आता कंप्लीट होईल.
क्या बात है!
हां
पण एवढ्या ह्याच्यामध्ये आता तुमचे तिकडली जी मंडळी आहे सासरकडली वगैरे, त्यांचा कधी काय फोन वगैरे असं काय करतेस वगैरे म्हणून?
हां. त्यांचा फोन काय ते ॲक्च्युली खरं बोलायला गेलं तर मुलगी झाल्यापासून कोणी मला जास्त विचारलंच नाही.
हं.
रियालिटी अशीच आहे की आपल्या समाजात आज पण मुलींना कमी लेखलं जातं.
Yes, yes, yes.
म्हणजे मुलगी त्यांच्या नजरेमध्ये असं असतं की मुलगी काही करू शकत नाही. आणि मला हे ॲक्च्युली ह्या क्षेत्रात उतरायचं कारण पण तेच आहे की मी एक मुलगी आहे.
हं. हं.
माझ्या वडिलांना पण 4 मुली होत्या, पण त्यांनी 4 मुलींना कुठल्या गोष्टीची कमी केली नव्हती. त्यांनी पूर्ण नाही का, माझ्या वडिलांनी ॲक्च्युली माझंच डोकं अभ्यासात कमी चालत होतं.
Yes, yes, yes.
माझे बाकीचे बहीण भावंड कम्प्लीट एज्युकेशन करून लग्न एकदम व्यवस्थित सेटल आहे आणि माझं डोकं चालत नव्हतं.
अगदी, अगदी.
त्या कारणाने मला काहीतरी आपल्या जिथं चालेल तिथंच घुसायचं होतं. मग माझं एक क्षेत्र मला आवडत लहानपणापासून होतं, तिथं मी घुसून गेले.
अगदी, अगदी. नक्कीच.
आपलं म्हणलं टेन्शनच नाही राहणार.
अगदी, अगदी, अगदी.
पण सासरच्या त्या लोकांचं काही मला रिस्पॉन्स नव्हताच, अजून पण नाही.
हं.
म्हणजे त्यांना असं काय तू कर, सपोर्ट तर बिलकुल नाही.
सपोर्टही नाही आणि काहीच नाही.
म्हणजे तुला करायचं ते कर, म्हणजे विचारत सुद्धा नाही की काय चाललंय, कसं चाललंय, काय मदत हवी का, असं कधीच नाही आजपर्यंत कोणी विचारलं.
थोडासा बारकावा आणखी विचारतो याच्यात. या गोष्टीतून तुम्ही एक सांगाल का बरं आजच्या मुलाला, की ज्यावेळेस लग्न करताय त्यावेळेस खूप पाहून केलं पाहिजे?
हां, येस, नक्की. आत्ताच्या म्हणजे आत्ताचं तर गरजच नाही सांगायची पण, कारण की मुलींचा विषय कसा आहे, आत्ता मुली लव्ह मॅरेजचा क्रेज सुटलेला आहे.
हं.
त्यांच्या डोक्यात एकच असतं मुलावर लग्न करायचं. पण ज्या मुलींना लव्ह मॅरेज पण करताय किंवा अरेंज पण करताय, तर त्या मुलाला पूर्ण जाणून घ्या की नक्की तो सेटल आहे का.
हं.
जरी नसला तरी कॅपेबल असा पाहिजे की लग्नानंतर आपल्याला इतके नाही का कठीण परिस्थितीमध्ये जायला नाही पाहिजे.
हं. हं.
म्हणजे मेन गोष्ट काय, सगळ्या मुली अशा नसतात.
येस. अगदी, अगदी.
ज्यांना हिंमत ज्यांच्यामध्ये आहे त्या गोष्टींना फेस करायची त्या मुली सक्सेस आहे.
हं.
नाही तर आता किती मुली अशा आहेत की जीव देतात ते.
हं.
अशा थिंकिंग आणायची नाही आहे मुलींनी पहिली बात तर. हार कुठं मानायला नाही पाहिजे आणि जे पण कराल त्यांनी खूप विचार करावा.
अगदी, अगदी. Yes, yes, yes.
जे आता चाललंय लव्ह मॅरेज किंवा अरेंज मॅरेज आणि त्याच्यात पण मुलगा काय करतोय, पण तो मेन सेटल असावं, हीच माझी सगळ्या मुलीं करताना ह्याच विचार करून करावं की तो सेटल पाहिजे मुलगा.
हं. हं. अगदी, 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 अगदी. आता तुम्ही रील बनवता, मिलियन्समध्ये जातात, 1.4 मिलियनपेक्षा जास्त पाहिली होती मी एक रील.
हां, हो हो बरोबर,
तर त्याच्यामध्ये सुद्धा काही कमेंट्स येतात तुम्हाला. आता त्यांना कदाचित तुमची स्टोरी माहीत नाही म्हणून येतात.
हो नसेल, येस बरोबर.
पण त्यावेळेस काही वाईट नाही का वाटत असं?
आता काय त्यांची त्यांची त्यांना त्यांची माइंड, त्यांचे विचार काय त्यांच्या माइंडमध्ये येतात त्या हिशोबाने ते टाकत असतात. मी काय अशी लक्ष देत नसते. मी माझे आपली एक टाइमपास म्हणून नाही का आवड, काहीतरी Timepass करायचे.
Yes, yes.
तसं तर मला काही येत पण नसतं, पण मी आपलं एक नाही का काहीतरी करून आपलं चला करमणूक स्वतःची पण होती, कस्टमर आपले पब्लिक पण चांगलं मला रिस्पॉन्स भेटला आहे इन्स्टावर, त्याच्यामुळं मी व्हायरल होत चालले, तर म्हटलं का मी स्वतःचं मग हे करू, त्यामुळं मी सोडत असते.
Yes. Yes. हं. अगदी, अगदी.
पण ती त्यांची थिंकिंग आहे, त्यांना काय हे करायचं आहे.
नक्कीच.
आपण तर चुकीचं नाही हे आपल्याला माहिती आहे, आपण आपल्या स्वतःच्या पायावर आहे, कोणावर डिपेंड नाही.
हं. नक्कीच. हं.
त्यामुळं मी ते त्यांची त्यांची विचारधारणी कुठपर्यंत ते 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 टाकत असतात, त्याच्यामुळं मी काय त्यांना रिप्लाय पण देत नाही आणि त्याची कमेंटला काय हे पण करत नसते.
अगदी, अगदी. इग्नोर करून टाकायचं.
इग्नोर अशा लोकांना इग्नोरच असतो आपल्याकडून.
<chuckles> क्या बात है! नक्कीच मला वाटतं ही सोशल मीडियाच्या लोकांवरली सुद्धा खूप मोठी आहे.
येस येस. तसे मी सोशल मीडियावर बघू शकता तुम्ही, इन्स्टावरचे असं कुठलं हे नाही की त्यांना आपण कधी नाही का रिप्लाय देत नाही सगळ्यांना.
हो, अगदी, अगदी.
मी तुम्ही पण आता इन्स्टावरूनच मला मिळाले, तर मी तुमच्याशी पण रिस्पेक्टनी चेक केलं ना हाय वे.
<chuckles> अगदी, अगदी. अगदी, अगदी.
आता आपण त्या ॲटिट्यूडमध्ये जगणारी मुलगीच नाही, त्याच्यामुळे काही गरजच नाही पडत.
मला वाटतं ज्यांना परिस्थितीनं शिकवलं ना त्यांना ॲटिट्यूड येतच नाही ॲक्चुअली, ही वस्तुस्थिती आहे.
नाही नाही, बरोबर राईट आहे.
बरं, आता हे जे तुम्ही काम करताय हे खूप डेअरिंगच आहे ॲक्चुअली ड्रायव्हिंग क्षेत्र असेल.
येस येस येस
मग आज काही महिलाही जे आहे ते ड्रायव्हिंग करतात ST.
बरोबर.
पण ही डेअरिंग गावाकडल्या मुलीमध्ये थोडीशी कमी असते आमच्या इकडे जर तुलनेत पाहिलं तर.
येस.
तर जर शिक्षणात आपण कमी असू तर ही डेअरिंग करायला पाहिजे का बरं?
करायलाच पाहिजे का नाही. आपण आपल्या जे डेअरिंग आहे, आपल्याकडे आहे कॉन्फिडन्स की आपण करू शकतो, तर करून. मुलींनी हार मानण्याचीच नाही मी तर म्हणते. आत्ताची जी चालले ना त्या ह्याच्यामध्ये तर मुलींना जे चालले समाजामध्ये मुलींना कशा प्रकारे वागणूक मिळते काय, तर अशा मुलींनी ना गावाकडच्या पण मुलींनी माझी तर एक इच्छा आहे की डेअरिंगबाज बना.
Yes. Yes, yes, yes. हं.
आता ते सैराट पिक्चरमध्ये जर आर्ची बुलेट घेऊन हवा करते, तर तुम्ही पण तिथं काहीतरी हवा करायचं विचार करायचं.
Yes. <chuckles> क्या बात है!
माझ्या डोक्यात तर आज पण मी तुम्ही बघू शकताय रिक्षा क्षेत्रामध्ये पण माझी पहिली राहणीमानी टाकम टीप आणि मग रिक्षा.
हं.
आणि रिक्षाला पण तुम्ही बघाल ना तर माझा कुठला कस्टमर असं नाही का हेच होत नाही, रिक्षामध्ये बसला की तो खुश होऊन जाणार म्हणजे जाणार.
क्या बात! अगदी, अगदी, अगदी. क्या बात है! नक्कीच, नक्कीच.
हां.
शेवटचा प्रश्न विचारतोय आता, की असं जेव्हा डेअरिंगच्या क्षेत्रात आपण होतो किंवा तुम्ही आता साधारण ऑटो चालवताय. या ऑटो चालवण्याचं पुढं भविष्य काय वाटतं बरं तुम्हाला? म्हणजे भविष्यात हेच करायचंय का पुढे आणखी?
नाही नाही, माझं ॲक्च्युली साईड बिझनेस टुरिस्टचा आहे.
बरं.
आपल्या 2 गाड्या पण आहेत आणि माझं पार्टनर आहेत,
हं, हं.
Okay, okay.
तर मला असं म्हणजे नाही का त्याच्यामुळं ह्या क्षेत्रामध्ये असं काही अडचण येत नाही आणि मला खूप जण आता सपोर्ट पण करतात.
हं.
पहिले कोण करत नव्हतं, पण जसं कळलं माझ्या क्षेत्रामध्ये मला खूप फेस करायला लागतं, तर मला खूप जणांची अशी मदत आहे, ज्यांची मी आता तुम्हाला नावं घेऊन सगळे सांगू नाही शकत, नाही तर एकाला एकाचं नाव राहिलं तर एकाला वाईट वाटेल.
ओके. हं. येस. हं, हं, हं. No problem. नक्कीच, नक्की.
पण या क्षेत्रामध्ये आता मला सपोर्ट करणारे माझे बहीण भावंड, फॅमिली आणि अजून अदरवाईज फ्रेंड सर्कलमध्ये आहेत, त्यामुळे मी आता एकदम स्टेबल आहे.
ओके. नक्कीच.
म्हणजे माझा टुरिस्टचा धंदा एकदम व्यवस्थित आहे आणि साईड बाय मी उलट रिक्षा आता चालवते.
ओके, ओके. नक्कीच. क्या बात है!
आणि माझी इच्छा एकच आहे की मला अजून मोठं हाच बिझनेस मोठा करायचा आहे. जिथं आता मी फक्त एक नॉर्मल जी माझी आर्टिका होती, आमची परिस्थिती जरा बिकट झाली होती त्याच्यामुळं विकल्या गेली.
क्या हं, हं, हं.
नंतर मग मी हार नाही मानली, मी आज पण हप्ते भरते, पण इको घेतली.
क्या बात!
एक गाडी गेली म्हणून काय आलं, मी परत शून्यापासून सुरुवात केली. इको गाडी आज माझी त्या टुरिस्टमध्ये लावलेली आहे आणि मग मी तिथून हे दोन्ही मॅनेज करून करत असते.
हं. अगदी, अगदी. नक्कीच.
म्हणजे जे कस्टमर बोलले की आम्हाला फोर व्हीलर पाहिजे तर मी तिथं जाते, तिथं नसेल तर मग इथं येते.
हं. अगदी, अगदी.
त्याच्यामुळं मला नाही का हा बिझनेस मोठा करायचा आहे. तो फोर व्हीलरवरून मोठी 7 सीटर 17 सीटरची गाडी घ्यायची, 32 सीटर.
नक्कीच.
म्हणजे मला माझा हा क्षेत्र टुरिस्ट लाईनमध्ये मला मोठं एक काहीतरी ड्रीम आहे माझं, एक स्वतःचं घर आणि ह्या क्षेत्रात मोठं व्हायचं, एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काही नाही.
क्या बात! नक्कीच. नक्कीच ते पूर्ण का होणार त्याचं कारण सांगतो तुम्हाला. <clears throat> Normally एवढी डेअरिंग खरंच मी आणखी पाहत नाही. आता मी ऑलरेडी एक कीर्तनकार आहे.
बरं.
या चॅनलवर पण मुलाखती तशाच लोकांच्या जास्त आहेत. पण मी तुमची मुलाखत घ्यायची त्याचं कारण एकच ठरवलं की एवढ्या डेअरिंगना सगळ्या गोष्टी करणं हे खरंच हे सोपं नाही आहे. आणि ही मुलाखतच मी त्या मुलींसाठी घेतली ज्या मुलींना कसं की शिक्षणात कमजोर असलं कुठं लग्न करून द्या, मग पुन्हा त्यांना हे जे पुढं आता तुमचं कसं
हां. हां. बरं. नाही, मी तुम्हाला हे पण सांगते, शिक्षणात मी कमजोर होती, पण मी परत म्हणलं बाबा शिक्षण बघू काय होतं का शिक्षण, तर मी माझं ग्रॅज्युएशनला पण उतरले, झालं माझं ते पण कंप्लीट केलं.
क्या बात. नक्कीच, नक्कीच.
मी आर्ट्समधून डोकं चालत नव्हतं, कॉमर्समध्ये मी आर्ट्समध्ये घेतलं. म्हणलं कुठंतरी माझ्या वडिलांना नाही का वाटेल की काहीतरी करतीये, मी तो पण प्रयत्न केला.
अगदीच, अगदीच.
पण खरं सांगायचं तर टेन्शनमध्ये माझा अभ्यासात काय डोकं खरंच चालत नव्हतं.
हम्म.
आणि लहानपणापासून मला आहे ना काहीतरी आपलं कुठंतरी स्वतःचे चार पैसे खिशात पाहिजे, मग ते कोणाच्या हाताखाली काम करायची इच्छाच नव्हती पहिल्यापासून.
हम्म. क्या बात. नक्कीच. क्या बात. नक्कीच, नक्की.
आज मी मालक आहे आणि माझ्या हाताखाली 2 ड्रायव्हर, मला तो आनंद वेगळा आहे, पण मी कोणाच्या हाताखाली नाही, ती माझी एक सगळ्यात मोठी हे.
हां. नक्कीच ही अचिव्हमेंट म्हणावं लागेल जीवनात तुमच्यातली.
बरोबर.
तर thank you so much तुम्ही ह्या व्हिडिओला वेळ दिलात.
धन्यवाद, thank you so much.
आणि व्हिडिओ घेण्याचं कारण तर मी तुम्हाला सांगितलेलंच, पण मला वाटतं ज्या मुलीने अशा आयुष्यात खूप मुली भारतात 100% पैकी 20% मुली आहेत त्यांच्या आयुष्यात हे प्रसंग घडत आहेत, पण कोणी मग आत्महत्या काही XYZ या तर या गोष्टी करू नयेत.
हां बरोबर, येस राईट.
आता तुमची स्टोरी खरं तर ही मलाही माहीत नव्हती, पण सांगितली, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
हां, तरी हां, thank you.